Hello friends, good morning. तर कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळे मस्त मज्जेत असाल. तर माझा ब्रेकफास्ट बनवून व्हायचा आहे.
मम्मी, आज जेवणासाठी काय बनवणार आहे तुम्ही?
आता नाश्ता.
हा.
रात्रीचा भात आहे ना, तो रात्रीचा भात आता फ्राय करून देते, ठीक आहे?
काय तर दुसरा बनवून दे ना.
उत्तपम खाशील?
हा, उत्तपम बनवून द्या.
ठीक आहे. येऊ, तू खाशील का उत्तप्पा? ते तर खाते.
तर फ्रेंड्स, मी आलेली आहे किचनमध्ये आणि जशी मी किचनमध्ये येते थोडं गॅस ओटा वगैरे पुसूनच घेते. तसं रात्री झोपेच्या आधीच मी पुसून वगैरे ठेवते, पण तरी एकदा परत पुसून घेते. तर रात्रीचा वाचलेल्या भातापासून आज मी दोन अशा रेसिपी शेअर करणार आहे ज्या की हॉटेलमध्ये खूप महाग मिळते. आता इशिनला काही वेगळं खायचं होतं, पण त्याला माहिती नाही की रात्रीचा भातापासूनच मी त्याच्यासाठी रेसिपी बनवून देणार आहे म्हणून. तर काही इथे व्हेजिटेबल मी कट करून ठेवलेले आहेत आणि व्हेजिटेबल जर कट करून असले ना तर ही रेसिपी एकदम झटपट बनते. ह्या दोन्ही रेसिपी एकदम झटपट बनतात. तर बरेचदा असं होते की रात्रीचा भात वाचलेला असतो. ॲक्च्युली तसा माझ्याकडे वाचत वगैरे नाही, मी बरोबर जेवढं लागतं तेवढंच बनवते. पण काल एक्स्ट्रा जास्त बनवण्यात येऊन गेला आणि तो वाचला. मिस्टरनी रात्री जेवण केलेलं नव्हतं त्याच्यामुळे. तर आता त्याच्यापासूनच आज मस्त अशा रेसिपी बनवते आणि ह्या दोन्ही पण रेसिपी ना हेल्दीच असणार आहे. तर हा बघा एवढा सारा भात आहे. तर यामधला थोडा मी भात घेतलेला एका वाटीमध्ये. ते एक कटोरी राईस मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं, त्यामध्ये 2 लसणाच्या कळ्या आणि 2 हिरवी मिरची टाकलेली. त्यानंतर 2 ते 3 चम्मच दही टाकून द्यायचं आणि 1 कटोरी मी रवा टाकलेला, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि थोडं पाणी टाकून आता हे ना आपण वाटून घेऊ. तर हे जे बॅटर आहे हे एकदम स्मूथ असलं पाहिजे, जास्त असा रवा रवा नसावा. तर रवा जोपर्यंत छान बारीक होत नाही तोपर्यंत आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आवश्यकता पडली तर थोडं परत तुम्ही पाणी टाकू शकता. तर कन्सिस्टन्सी अशा प्रकारे पाहिजे. आता इथे मी 1 चम्मच इनो सॉल्ट टाकलेला आहे आणि थोडंसं
पाणी टाकलेलं.
आता हे छान फेटून घ्यायचं आणि आपलं बॅटर तयार झालेलं आहे. बघा किती झटपट असं बॅटर तयार झालेलं आहे. तवा गरम झालेला आहे. तव्याला मी थोडंसं ऑइल लावून घेतलेलं आणि अशा प्रकारे बॅटर टाकून घ्यायचं. तर 2 चम्मच मी बॅटर टाकत आहे आणि हलकं फैलून घ्यायचं, एकदम पातळ वगैरे नाही करायचं आहे, असंच ठेवायचं. वरून आता जे पण तुम्हाला व्हेजिटेबल टाकायचे असेल ते तुम्ही टाकू शकता. तर इथे मी कांदा टाकलेला आहे, टमाटर आणि शिमला मिरची टाकलेली आहे.
तर आता तुम्हाला बॅटर थोडं ओलंच दिसत असेल तर हे जोपर्यंत वरून छान ड्राय होत नाही तोपर्यंत बिलकुल पलटवायचं नाही. वरून मी थोडं चिली फ्लेक्स टाकलेलं आणि नॉनस्टिक पॅनवरती हे कसं ना लवकर निघतं, तसं हे तुम्ही लोखंडाच्या तव्यावरती पण करू शकता, पण आधी छान पकू द्यायचं. दुसऱ्या साईडने पण छान पकू दिलेलं. आणि आता वरून टाकत आहे मी चीज, कारण इशिनला चीज खूप जास्त आवडते आणि त्याला कळलं नाही पाहिजे की हे राईसपासून बनवलेलं आहे, त्याने आवडीने खाल्लं पाहिजे. यासाठी मी म्हणून थोडं असंच म्हणजे डेकोर करत आहे की जेणेकरून त्याने खावं यासाठी. वरून थोडं चिली फ्लेक्स टाकून दिलेलं, थोडं बहुत व्हेजिटेबल पण वरून टाकलेले. आणि हे बघा मस्त असे आपले उत्तपम तयार झालेले आहे, जे की हॉटेलमध्ये खूप महाग मिळत असतात आणि आपण हे बनवलेले आहे वाचलेल्या राईसपासनं. तर चला इशिनला नेऊन देते. तर बघितलं <laughs> इशिनला किती आवडलं त्याला माहीतच नाही आहे. तर चला आता दुसरी रेसिपी पण बनवूया, जे की मी माझ्यासाठी आणि मिस्टरांसाठी बनवत आहे. तर आता इथे कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं, त्यानंतर शेंगदाणे टाकून घेतलेले आहे. शेंगदाणे छान पकले की हे काढून घ्यायचे. तर हे ना शेंगदाणे मी डायरेक्ट भाताच्या वरतीच ठेवत आहे, म्हणजे जे पण ऑइल वगैरे असेल ते भाताला लागून जाईल. त्यानंतर इथे राई टाकलेली आहे अर्धा चम्मच, अर्धा चम्मच जिरं टाकलेलं आणि लसणाच्या पाकळ्या टाकून दिलेल्या. त्यानंतर गोडनिंबाचे पानं टाकलेले, एक बारीक चिरलेला कांदा टाकून दिलेला आहे. तर हा कांदा ना छान सॉफ्ट होऊ द्यायचा. त्यानंतर आपण इथे टाकूया हिरवी मिरची टाकत आहे मी. तर इथे 2 हिरवी मिरची बारीक कट केलेली आहे. त्यानंतर हळद आणि चवीपुरतं मीठ टाकून देत आहे. आता एक मी बारीक टमाटर कट करून घेतलेला आहे, तर टमाटर पण यामध्ये टाकून देते, कारण कांदे छान सॉफ्ट झालेले आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आणि आता याला आपण झाकून ठेवू आणि गॅसची फ्लेम ना कमीच ठेवायची. जोपर्यंत टमाटर छान सॉफ्ट होत नाही तोपर्यंत याला आता आपण पकू देऊया.
तिकडे तिकडे नाही जाऊ. तू खाते का उत्तपम? खाशील का? चल इकडे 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 इकडे. <laughs> तसं नाही जाऊ, सायकलच्याच मागे मागे राहते का?
तर चला टमाटर जळायला नको. तर हे बघा टमाटर छान सॉफ्ट झालेले आहे. त्या चमच्याने असे थोडे ना मॅश करून घेईल, म्हणजे ते भातामध्ये पण छान मिक्स होऊन जाईल. नाहीतर असे खाताना ना एकदम टमाटर टमाटर वाटतात. आणि हे एकदम खूप जास्त लाल नव्हते टमाटर, पण गावठी असल्यामुळे कसं ना गावठी याला टमाटरला खूप जास्त पाणी असते ना, तर छान लवकर सॉफ्ट होऊन जातात.
आता इथे मी टाकलेलं आहे स्प्राऊट. तर एक कटोरी स्प्राऊट यामध्ये टाकून दिलेला आहे. स्प्राऊट राईस खायला खरंच खूप छान वाटते फ्रेंड्स. आणि मी ना असं बनवून ठेवून देते, म्हणजे जे आपले हे असते ना मटकी, ते भिजत घातली होती आणि मग एका कपड्यामध्ये वगैरे बांधून ठेवून द्यायचं जोपर्यंत छान कोंब येत नाही तोपर्यंत. आणि मग छान कोंब आले की एका डब्यामध्ये भरून मी फ्रीजमध्ये ठेवून देते. जेव्हा आपण वाटलं तेव्हा मग आपण कशामध्ये पण ॲड करू शकतो. तर मी राईसमध्ये ॲड केलेले, त्यानंतर राईस पण यामध्ये ॲड केलेला आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि आता हे ना छान जोपर्यंत गरम होत नाही तोपर्यंत कमी फ्लेमवरती हे पकू द्यायचं. तर इशींचा तर नाश्ता झालेला आहे, आमचा व्हायचा आहे. आणि राईस इतकं जास्त आहे की मला नाही वाटत की आता आम्हाला लंच बनवायची गरज आहे, याच्यानेच आमचं होऊन जाईल. तर राईस पण छान गरम झालेला आहे. तर आता हा बघा छान गरम गरम वाफ निघत आहे. तर गॅसची फ्लेम मी आता बंद करून घेते. वरून कोथिंबीर टाकून देणार. तर आपला स्प्राऊट पुलाव तयार झालेला आहे, जो की हॉटेलमध्ये खूप महाग मिळते आणि आपण हे बनवलेलं आहे रात्रीचं वाचलेल्या राईसपासनं. आणि बघितलं ना फ्रेंड्स, ह्या दोन्ही रेसिपी एकदम झटपट बनतात. जर तुम्ही कधी स्प्राऊट पुलाव बनवलेला नसेल तर एकदा नक्की ट्राय कराल, खूप छान वाटतो. तसं तुम्ही फ्रेश राईसने पण बनवू शकता, पण आता कसं ना माझ्याकडे वाचलेला होता राईस आणि तेवढा राईस आपण फेकू पण नाही शकत, तर त्याच्यामुळे मग मी अशा प्रकारे बनवलेलं. आणि असं बनवलेलं असलं ना तर राईस लवकर फिनिश पण होतो आणि माझा पूर्ण राईस फिनिश होईल मला गॅरंटी आहे, कारण की उत्तपम ते इशींनी खाऊन घेतलेलं. आता राईस आहे तो माझे मिस्टर आणि मी खाऊन घेईल. सोबतच गरमागरम कढी पण बनवलेली आहे आणि असं पुलाव असला ना पुलावसोबत कढी खूप छान वाटते. तर बेबीला पण चारून देत आहे. तर चला फ्रेंड्स, नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.